स्वातंत्र्यवीर सावरकरजींचे आज एकशे एक्केचाळीसावी जयंती निमित्त शॉर्ट नोटीसवर हा कार्यक्रम आपण घेतला आणि दरवर्षी आपण हा कार्यक्रम घेतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माजी नगरसेविका ज्योतिजी अळवणी यांनी पुढाकार घेऊन हा चौक बरोबर एअरपोर्टच्या समोर अट्टहासाने आपल्याला माहिती आहे किती संघर्ष करून परागजी वगैरेंना उपोषण करायला लागलेलं आणि ह्या चौकाचं नूतनीकरण आपल्या नूतनीकरण आणि निर्माण आपल्या माध्यमातून झालं. आणि त्यांना एक तो मेसेजच होता.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे उभ्या देशाचं एक दैवत आहेत. आपण सर्वजण त्यांना त्यांच्या विचारांच्या मार्गाने, त्यांनी दाखवलेल्या मार्गाने पुढे जायचा प्रयत्न करतो. आणि एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, स्वातंत्र्यासाठीचा त्यांची तळमळ, स्वातंत्र्य लढ्यामध्ये असंख्य क्रांतिकारकांना त्यांनी दिलेली प्रेरणा, त्यांनी केलेली केलेलं सहकार्य, त्यांचं नियोजन आणि संपूर्ण सावरकर कुटुंबियांनी केलेला त्याग याचा जर का आपण विचार केला तर अनेक जन्म त्यांचे उपकार आपण फेडू शकणार नाही, अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व.
आजच्या दिवशी राजकीय बोलण्यात काही अर्थ नसतो, परंतु जाणीवपूर्वक जणू काही या देशाला फक्त काँग्रेस पार्टीनेच स्वातंत्र्य मिळवून दिलं हे लोकांच्या मनात बिंबवण्यासाठी अनेक क्रांतिकारक, अनेक स्वातंत्र्य सैनिकांचं काम लपवण्याचा जो क्रूर थट्टा झाली, त्यापैकी सावरकरांचे विचार दाबण्याचा प्रयत्न या देशामध्ये झाला, परंतु तो विचार दाबणं यांना शक्य नव्हतं आणि तो उफाळून दरवेळेला पुढे येतो. आणि केवळ स्वातंत्र्य लढा नव्हे, केवळ क्रांतिकारकांचे नेते नव्हे, तर मराठी भाषेसाठी सावरकरांनी दिलेलं योगदान हेही खूप मोठं योगदान आहे. मग हिंदूंमधल्या त्या काळातल्या जातीपातीच्या चुकीच्या रूढी याला छेद आणण्यासाठी त्यांनी केलेलं काम, त्यांनी रत्नागिरीमध्ये उभारलेलं पहिलं पहिलं पतित पावन मंदिर ज्याच्यात सर्वांना प्रवेश खुला होता, अशा पद्धतीचं अनेक सामाजिक काम सुद्धा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी केलं. आणि मला वाटतं की मगाशी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या कामाबद्दल देश त्यांना पिढ्यानपिढ्या त्यांना त्यांची आठवण ठेवत जाईल. आज त्यांच्या एकशे एक्केचाळीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीने मी, त्याचप्रमाणे पार्लेकरांच्या वतीने मी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या मार्गावर आपण चालत राहिलं पाहिजे याच्यासाठीची सुद्धा आपल्या सर्वांना आपल्याला प्रेरणा मिळत राहो ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकप्रिय आमदार माझे स्नेही परागजी सुषमजी सावंत, त्याचप्रमाणे भाजपचे सगळे इथे उपस्थित असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वात प्रथम मी सौभाग्यवती ज्योती वहिनींचे खास अभिनंदन आणि आभार मानेन, कारण आपण कॉर्पोरेटर असताना ही जी जागा निवडली, जे मुंबई शहरीचं हे नाक असं आहे आणि येथे येणाऱ्या प्रत्येक विमानातून येणाऱ्या प्रवाशांचं लक्ष वेधून जाईल अशा प्रकारची ही कला स्मारक आपल्या शिंदेंनी त्याच्या यांच्या पुढाकाराने उभारलं, त्यामुळे शिंदेचे देखील मी कौतुक करेन. खरं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल फार बोललं पाहिजे अशातला भाग नाही, परंतु एक तरुणांच्या मनात स्वातंत्र्य प्रेमाची जी धगधगती मशाल तेवत ठेवण्याचं काम सावरकरांनी केलेलं आहे. सावरकरांनी काळ्या दगडावर काळ्या याच्यात पाण्यावरती असताना जे लेखन केलं, त्याचप्रमाणे जहाजातून जी उडी मारली त्याने अनेकांना आश्चर्यचकित केलं. म्हणजे ब्रिटिशांना देखील आश्चर्य वाटलं होतं की एक तरुण मुलगा आणि एवढं डिग्री घेतल्यानंतरही समुद्राला न घाबरताना समुद्रात उडी मारून स्वातंत्र्यासाठी धडपडणारा असा तरुण. आणि म्हणून सावरकरांच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढं थोडंच आहे. खरोखर अशी माणसं गुलबकावलीच्या फुलापेक्षाही दुर्मिळ असतात, परंतु राजकारणाच्या मध्ये त्यांना मागे टाकण्यात येतं, त्यांनी केलेलं जाज्वल्य काम पुसण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु असं असताना देखील सावरकरांची स्मृती प्रत्येक तरुणाच्या मनात ही कायम तेवत राहिलेली आहे. ज्याला कारण म्हणजे तरुणांना जो त्यांनी आदर्श एक धडा घालून दिलेला आहे तो आजही आपल्याला म्हणजे जिथे कुठे अन्याय होत असेल त्या अन्यायाच्या विरुद्ध, अत्याचाराच्या विरुद्ध लढण्याची मानसिकता, ताकद ही सावरकरांपासून आपल्याला मिळते. एवढंच मी सांगतो. मला कल्पना आहे तुम्ही उन्हात फार वेळ उभं राहू शकणार नाही, आम्ही सावलीत आहोत, जास्त बोलणार नाही, परंतु पुन्हा एकदा सावरकरांच्या जन्मस्मृतींना उजाळा देऊन निश्चितपणे आपल्याला एक चांगला कार्यक्रम आज आपण इथे हजर राहिलोय याचा मला देखील मनस्वी आनंद होतो.
की आपण थोडस पुढे यायचंय आणि सगळ्यांनी आता टर्न होऊ.
हा.
जय श्रीराम, भारत माता की वंदे वंदे वंदे. सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आणि उज्ज्वलजींना.